हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते रेशनच्या तांदळापासून बनवलेले सांडगे, जे एकदमच कुरकुरीत बनतात आणि एकदम टेस्टी आणि एवढी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल आणि एकदम सोपी असून एकदमच टेस्टी आणि एकदमच कुरकुरीत असे बनतात, जे तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग बनवूया आपण मस्त कुरकुरीत टेस्टी असे सांडगे आणि तेही एकदम झटपट. मी थोडे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी 2-3 वेळेस स्वच्छ धुवून सावलीत सुकून घेतलेले आहेत. हे बघा, एकदम पांढरे शुभ्र असे धुवून एकदम स्वच्छ झालेले आहेत आणि मी हे सावलीतच सुकून घेतलेले आहेत. हे तांदूळ मी आता वाटून घेते. हे बघा, पीठ मी असं वाटून घेतलेलं आहे, छान वाटून झालेलं आहे, एकदम स्मूथ असं. मी हे पीठ काढून घेते. मी पीठ एका वाटीने घेतले आहे, हे बरोबर 1 वाटी आहे. हे बघा, पीठ मोजून घ्यायचं आहे, तुम्ही कुठल्याही भांड्याने मोजून घेऊ शकता. मी एका भांड्यात हे पीठ घेत आहे आणि या तांदूळच्या पिठामध्ये आपण बरोबर 1 वाटी पाणी घालून मिक्स करून घ्यायचं पीठ. पीठ छान मिक्स करून घ्यायचं एकदम. पिठात गाठी होऊ द्यायच्या नाहीत बिलकुल, एकदम स्मूथ असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ एकदम स्मूथ छान मिक्स झालेलं आहे. या टाईपमध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी त्याच वाटीनं बरोबर 3 वाट्या पाणी मोजून घेत आहे. कढईत मी 3 वाट्या पाणी घेतलेले बरोबर. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. आपण पाणी उकळून घेऊ. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, म्हणजे पाणी पटकन उकळलं जाईल. पाणी उकळलेलं आहे छान. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेते 1 चम्मच मीठ, जास्त गच्च न भरता थोडासा कमी असं चम्मच टाकून घेते मी मीठ आणि पाव चम्मचपेक्षा थोडंसं कमी पापड खार टाकून घेते मी. आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण मिक्स करून घेतलेलं तांदळाचं पीठ, हे टाकून घ्यायचं आहे. हे सगळं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला आपण मस्त मिक्स करून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं हे.
याच्यात मी आणखी एक वाटी पाणी टाकून घेते, कारण हे आणखीन आपलं शिजायचं मिश्रण आणि खूप गाढ झालेलं आहे, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी म्हणजे एक वाटीच पाणी टाकून घेते आणि याला पण आपण मिक्स करून घेऊ. हे पण आपण मिक्स करून घेऊ. आपलं पीठ छान झालेलं आहे, एकदम स्मूथ. आपण याला 2 ते 3 मिनिट आता शिजवून घेऊ. हे पहा, या टाईपमध्ये बनलं पाहिजे. तर आता याला आपण 2 ते 3 मिनिट छान शिजवून घेऊ. पीठ आपण 5 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. पीठ आपलं एकदम छान शिजलेलं आहे, शायनी दिसायला लागलेलं आहे. हे बघा, एकदमच छान शिजलेलं आहे. मी आता गॅस बंद करून घेते. हे पीठ पटकन शिजलं जातं. हे बघा, खूप छान शिजलेलं आहे. मी आता हे पीठ दोन्ही भांड्यात थोडंसं थोडंसं काढून घेते. या एका आणखी भांड्यात थोडंसं काढून घेते. आपण या पिठाचे 3 भाग करायचे आहेत. कढईतलं तसंच ठेवून देते मी, याच्यात थोडंसं थोडंसं घेतलेले. मी एका पिठात थोडासा ऑरेंज कलर टाकून घेत आहे, फूड कलर. याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एका भांड्यात मी टाकून घेत आहे ग्रीन फूड कलर, हा पण मी याच्यात मिक्स करून घेते. तुम्हाला पाहिजे तो कलर याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे मुलांना कलरफुल असेल ना तर खूप आवडलं जातं, त्यामुळे मी असं कलरफुल बनवून घेत आहे. रंगबिरंगी असेल तर मुलं खूप आवडीनं खातात आणि हे एवढे छान बनतात कुरकुरीत सांडगे ना, तर एकदमच टेस्टी. हे बघा, मी असा ग्रीन कलर बनवून घेतलेला आहे. हे बघा, आपण 3 कलर केलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही कलर करू शकता. पहिलं मी ऑरेंज कलरचे सांडगे बनवून घेते. तर पहिलं पाण्यात हात बुडवून घ्यायचा आहे, म्हणजे हाताला आपल्या पीठ चिटकलं जात नाही असं. आणि मग बनवून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही बनवू शकता.
हे बघा, असे छोटे मोठे कसेही बनवले तरी एकदमच कुरकुरीत बनतात हे, किंवा तुम्ही चम्मचने पण बनवू शकता. हे सुकल्यानंतर खूप छोटे बनले जातात, त्यामुळे थोडी मोठी साईज पकडून घ्यायची, कारण हे सुकून एकदमच वाळले गेले चांगले की बारीक होतात. मी ग्रीन पण बनवून घेत आहे. हे बघा, सुकल्यानंतर जरा पण पीठ चिपकलं जात नाही हाताला. सुकल्यानंतर म्हणजे थंड झालं ना पीठ, मग बिलकुल चिटकलं जात नाही, व्यवस्थित होतं. तुम्ही पाहिजे तसे हे पण बनवून घ्यायचे.
मी सगळे सांडगे बनवून घेतलेले आहेत, तिन्ही कलरचे बनवून घेतलेले आहेत. आता याला उन्हात छान 2 दिवस सुकून घ्यायचं, म्हणजे छान वाळले जातात. ह्याला वाळायला टाईम लागतो, उन्हात वाळवले की एकदम छान वाळतात. चला तर मग याला 2 दिवस आपण छान वाळवून घेऊ. एकदम.
हे बघा, सांडगे मी छान उन्हात वाळून घेतलेले आहेत, एकदम मस्त बनले आहेत, एकदम कडकडीत उन्हात मी 2 दिवस वाळून घेतलेले. हे पहा, खूप छान वाळून घेतलेले. तर मी तुम्हाला हे तळून दाखवते. हे दिसायला खूप सुंदर दिसतात, रंगबिरंगी, त्यामुळे मुलांना पटकन आवडतात. हे बघा, मस्त फुलले जात आहेत, एकदम छान असे तयार होत आहेत. हे पहा, मी तळून घेतले आहेत हे सांडगे. तर किती छोटे असे एवढे छोटे झालेले आहेत सुकून, त्याच्यापासून एकदम मोठे मस्त फुलले गेलेत हे आणि एकदम कुरकुरीत बनतात. आणि एवढी सोपी रेसिपी आहे ही, सहज कोणीही बनवू शकेल, एवढे सोपे आहेत हे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा असे सांडगे, जे मस्त कुरकुरीत बनतात आणि दिसायला पण एवढे सुंदर बनतात की लहान मुलांना बघितलं की पटकन खावेसे वाटतात, एवढे छान बनले जातात. आणि तळल्यानंतर याचा शेप खूप छान बनतो हे पहा, आणि एकदम खुसखुशीत बनतं हे. हे पहा, एकदमच क्रंची बनतं आणि टेस्टी पण. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा, आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.